शिंदे बडे आणि दहाला रिद्धी सिद्धी रोशन पाटील नेरे पनवेल हा क्रमांक तात्या शिंदे क्रमांक या मैदानातला चौदा सुटला आणि सगळ्यांच्या नजराखाली लागल्या चौदा पळतो या मैदानातला आणि चौदा मध्ये सुंदर गाडी बळते त्यांना लढात चालू आहे लढात चालू आहे क्रमांक चौदा मध्ये बघा काय होतंय बाद झाला आणि इकडे अड्यालय बाका सुराणी भाईजा पड्याल तिकडे पळते राणा आणि कैची अतिशय सुंदर हो ओ हो हो टाकला छान मगाशी सुंदर गाडी पावली सोमा ड्रायव्हर निकाबद्दल ओम प्रकाश मोहिते गाडी यांच्याकडनं सोमा पाचशे रुपये जाईना माहिती तो मालकाकडनं घ्यायचाय गाडी क्रमांक चौदाचा निघा चौदाचा निघाला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी నాసా ఏర్పసన మోహల్ షెడ్ దుమాల్ సుస్గా వడ్కి